शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, इथं माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता आपला जो काही कांद्याचा प्लॉट आहे तर तो इथं लागवड करून पूर्णपणे झालेला आहे आणि एकंदरीत या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अतिशय जबरदस्त माहिती अतिशय थोडक्यात परंतु देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, तर ती माहिती म्हणजे आपल्या कांद्याच्या पिकाला पूर्णपणे जे काही विद्राव्य खताचं जे शेड्यूल राहतं तर एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला योग्य तीच माहिती भेटेल आणि निश्चितच तुमच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रश्न असतात त्याचं मना समाधानकारक उत्तर शंभर टक्के मिळणार आहे. मित्रांनो, सुरुवातीपासून सांगतोय शेवटपर्यंत नेमकं कोणत्या दिवसापर्यंत हा हे उन्हाळी कांदा आहे, त्याच्यासोबतच तुम्ही जो काही पावसाळ्यामध्ये लाल कांद्याची वगैरे किंवा आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे कांद्याची सीझनमध्ये लागवड करतो तर त्या कांद्या प्रत कोणत्याही कांद्यासाठी तुम्ही हे शेड्यूल फॉलो करू शकता. मित्रांनो, आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये जे काही आपला कांदा पंचवीस ते तीस दिवसाचा होतो तर अशा टायमाला आपल्याला तीन एकोणावीस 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 या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ड्रीपद्वारे जर सोडायचं असेल तर प्रमाण चेंज होतंय, फक्त असंच पद्धतीने हाच दिवसाचा कालावधी तुम्ही फॉलो करा. मित्रांनो, ड्रीपद्वारे सोडायचं असेल तर प्रति एकरासाठी चार किलो, पाट पाण्याचे सोडायचं असेल तर प्रति एकरासाठी पाच किलो किंवा फवारणीतून करायचं असेल तर प्रति एकरासाठी एक किलो आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे पंचवीस ते तीस दिवसांनी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पस्तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. प्रमाण कोणत्याही विद्राव्य खताचं एकच राहणार आहे, फवारणीसाठी एक किलो आणि ड्रीपसाठी चार किलो. आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसांनी पंचेचाळीस दिवसापर्यंत बारा एकसष्ट झिरोची फवारणी करायची आहे. परत शेतकरी मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत किंवा पंचावन्न दिवसापर्यंत आपण बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताची डबल फवारणी घ्यायची. मित्रांनो, याची फवारणी केल्यामुळं आपलं जी काही कांद्याची मान, त्याच्यासोबतच सुरुवातीच्या काळामध्ये कांद्यांच्या मुळाचा चांगल्या प्रकारे विकास आणि जो काही पातीचा फुटवा वगैरे आहे तर तो अतिशय जबरदस्त झालेला आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. याची फक्त बारा एकसष्टची डबल फवारणी करायला मात्र विसरू नका. आता त्याच्यानंतर पुढचा कालावधी येतो शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला कांदा पूर्णपणे तिथं मान जाड झालेली राहते, फक्त प्रश्न राहतो तर तो कांदा पोसत नाहीये किंवा पातीतून अन्नद्रव्याचा रस जो काही असतो तर तो कांद्यामध्ये उतरत नाही. बऱ्यापैकी हा जो कालावधी आहे तर हा साठ दिवसानंतर चालू होतो. पासष्ट ते सत्तर दिवसाच्या आसपास आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. जे काही प्रमाण वगैरे असणार आहे तर ते प्रमाण विसरायचं नाहीये, प्रमाण सेमच राहणार आहे, कोणत्याही विद्राव्य खताचं प्रमाण एकच आहे. मित्रांनो, तुम्ही सत्तर दिवसाच्या आसपास झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करा. त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास ज्याच्यामध्ये फक्त पोटॅशची मात्रा आहे पुरेपूर, हे जे काही पो झिरो झिरो पन्नास आहे तर हे फक्त आणि फक्त फुगवणीसाठी काम करणार आहे. मित्रांनो, ऐंशी ते शंभर किंवा नव्वद दिवसाच्या आसपास तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, या विद्राव्य खतासोबत तुम्ही चमत्कार, लिहोसिन किंवा कल्टार यांसारखे जे काही पी जी आर आहेत तर त्यांचासुद्धा फवारणीमध्ये वापर करू शकता. झटपट कांद्याच्या पातीतला अन्नरस कांद्यामध्ये उगल, कांदा झटपट फुगल आणि एकंदरीत हे जे पूर्ण शेड्यूल सांगितलंय तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमचा कांदा फॉलो जर केलं तर तुमचा कांदा कुठल्याही प्रकारे तिथं सडणार नाही किंवा शेतकरी मित्रांनो याच्या टिकवण क्षमतेवर कुठल्याही प्रकारे फरक पडत नाही. आणि जे काही नव्वद दिवस झाल्यानंतर कांद्याचं पाणी तोडून टाका शेतकरी मित्रांनो. होतं काय, कधी कधी आपण शंभर एकशे वीस दिवसाच्या आसपास कांद्याला पाणी देतो, तर उशिरा पाणी दिल्यामुळे सुद्धा भविष्यामध्ये जो काही आपला कांदा आहे तर तो चाळीमध्ये टिकत नाही आणि आपल्या कांद्याची तिथं टिकवण क्षमता कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने हे विद्राव्य खताचं शेड्यूल आहे. आपल्या चॅनलवरती शेतकरी मित्रांनो पूर्णपणे विद्राव्य खताचं शेड्यूल म्हणा, ख बेसल डोस म्हणा किंवा शेतकरी मित्रांनो तणनाशक कोणतं वापरायला पाहिजे, कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे आणि हा विद्राव्य खताचा शेड्यूलचा व्हिडिओ होता. आता आपला पुढचा व्हिडिओ फवारणीच्या शेड्यूलचा असणार आहे, तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच माहितीपूर्ण माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.